समोर आपला भूपतगड आहे. छोटेखानी किल्ला आहे हा सुद्धा. आपण balwantgad पाहिला तसाच हा सुद्धा आपला छोटेखानी किल्ला आहे, लगेच होऊन जाईल. गडावर जाताना आपणाला इथे आपणाला सीतेचे पाय आहेत असे पाहायला भेटतात. हे पहा, असे ते सीतेचे पाय बोलले जाते. समोरच्या बाजूस किल्ला आहे आपला तो. मला इथे अज्ञात वीराची अशी समाधी पाहायला भेटत आहे. त्या सीतेच्या पायांच्या जवळच आपणाला ही अज्ञात वीराची समाधी पाहायला भेटते. भूपतगडाच्या आपण अगदी या ठिकाणापर्यंत आपली गाडी सहज येते. तर आपण गाडी लावून किल्ल्याच्या दिशेने निघत आहे. वर टाकी बांधण्याचे काम चालू आहे. आता हे जे कामगार आहेत वरती गडावरचे ते टाकी आता संध्याकाळची वेळ झाली, सुट्टी झाली, त्यामुळे खाली जातात. जाण्यासाठी इथून दहा ते पंधरा मिनिटाची वेळ पुरेशी होऊन जाईल. ह्या अशा रस्त्याने आपणाला जायचं आहे. जरा हे पहा, वाटत आपणाला असं भेटत नाही. जरा जपून जायचे आपणाला लवकर, कारण आता थंडीचे दिवस आहेत आणि दिवस लवकर मावळतो, त्यामुळं आपण पटकन किल्ला पाहून परत येणार आहोत. असा मार्ग आहे.
पालघर जिल्ह्यातील भूपतगड हा किल्ला गिरीदुर्ग प्रकारातील आहे. याची उंची पंधराशे अठ्ठावन्न फूट आहे व याची चढाईची श्रेणी आहे ती सोपी आहे. हा भाग आदिवासी बहुल आहे, त्यामुळे या ठिकाणी एस टीची नियमित सोय नाही. त्यामुळे आपण स्वतःचे वाहन घेऊन आला तर या ठिकाणी गडफेरी करण्यास सोयीस्कर होईल. मुं मुंबईहून भूपतगड हा किल्ला एकशे चाळीस किलोमीटर लांब आहे. मुंबई, वाडा, जव्हार, झाप, चिंचवाडी हा मार्ग आहे. मुंबई, वाडा, जव्हार, राजेवाडी, कुर्लोद हा असा दुसरा मार्ग आहे. चिंचवाडी हे गाव आपणाला मुख्य आहे. तर किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी गाडी आपली कच्च्या मार्गाने आरामशीर जाते, त्यामुळे बराच वेळ आपला वाचतो. जर आपली टू व्हीलर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु जर फोर व्हीलर असेल तर या ठिकाणी येण्यासाठी प्रॉब्लेम आहे. व चिंचवाडी या पाड्यामध्ये गाडी लावून साधारण दीड ते दोन किलोमीटर अंतर आपणाला चालत जावे लागते. भूपतगडावर जाण्यासाठी कुर्लोद ही दोन्ही पायथ्याची गावं असली तरी कुर्लोद या गावातून दीड तास आहे व खडी चाल आहे, त्यामुळे आपण शक्यतो चिंचवाडी या गावातूनच येण्याचा प्रयत्न करा. गड आठ एकरवर पसरलेला आहे.
समुद्रसपाटीपासून याची उंची पंधराशे तीस फूट आहे. दरवाजातून आत आल्यावर डावीकडे व उजवीकडे अशा दोन वाटा पुस आपण प्रथम उजव्या वाटेने जाणार आहे.
पाय ही अशी.
उजव्या वाटेने गेल्यानंतर गडफेरी सुरुवात केल्यानंतर आपणाला तटबंदीचे अवशेष पाहायला भेटतात. खूप मोठ्या प्रमाणात गडाला तटबंदी आहे. जवळपास सर्व बाजूनी व्यवस्थित अशी तटबंदी आपणाला पाहायला भेटते. आपण उजव्या बाजूने गडफेरी सुरुवात केल्यानंतर प्रथम आपणाला एक हनुमान रायाचे मंदिर लागते. हनुमान रायाच्या मंदिरापासून आपण दर्शन घेऊन पुढे गेल्यानंतर त्याच्याच वरच्या बाजूस आपणाला बालेकिल्ला पाहायला भेटतो. बालेकिल्ला हा चारी बुरुजांनी तटबंदीत असा युक्त आहे व आपण या बालेकिल्ल्याच्या आत आल्यानंतर आपणाला व्यवस्थित असं सर्व बाजूचे व्यवस्थित दर्शन होते. बालेकिल्ल्याच्या खालच्या बाजूस आपणाला एक पाण्याचे टाका आहे. त्या पाण्याच्या टाक्यामध्ये आत उतरण्यासाठी आपणाला दरवाजा केलेला आहे, तोही पाहायला भेटतो व्यवस्थित. व त्याचे दर्शन घेऊन झाल्यानंतर बालेकिल्ल्याच्या पुढच्या भागात आपण गेल्यानंतर आपणाला पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहायला भेटतो. त्या पाण्याच्या टाक्यांच्या समूहाच्या खालच्या बाय खालच्या बाजूस एक बांधीव तलाव आपणाला पाहायला भेटतो. त्या बांधीव तलावामध्ये आपणाला पाणीही आता आहे. ते पाहून झाल्यानंतर सरळ पुढे गेल्यानंतर आपणाला गडाच्या मागच्या बाजूस गेल्यानंतर बुरुज, थोडी तटबंदी व्यवस्थित अशी पाहायला भेटते. ती पाहून आल्यानंतर तसंच त्या वाटेने आपण तटबंदीवरून फिरत फिरत आल्यानंतर डाव्या डावीकडील बाजूस गेल्यानंतर आपणाला एक दरवाजा पाहायला भेटतो. तो दरवाजा खालील गावातून आलेला आहे, परंतु त्याचा जी कमान वगैरे आहे ती नष्ट झाली आहे. फक्त आपणाला बाजूचे थोडेफार अवशेष पाहायला भेटतात व पायऱ्या ह्या बऱ्याच खालपर्यंत गेलेल्या आहेत. ते पाहून झाल्यानंतर सरळ शेवटच्या बुरुजावर आपण जावे. शेवटच्या बुरुजावर आपणाला एक बुरुज आहे व थोडीफार आपणाला तटबंदी पाहायला भेटते. ती पाहून आपण मुख्य दरवाजापाशी आल्यानंतर आपली गडफेरी पूर्ण होते. गडफेरी करण्यासाठी एक तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. आपणाला गडावरून त्रिंगलवाडी, हरिहर, त्र्यंबकेश्वर, जव्हार, मोखाडा असा दूरवरचा परिसर दिसतो. भूपतगड किल्ला डहाणू बंदरापासून नाशिक बाजारपेठेत जाणाऱ्या थळघाट या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आला असावा. शिवकाळात हा प्रदेश कोळी राजाचे रामनगर म्हणून ओळखला जात असे. इसवी सन सत सोळाशे बहात्तर साली जव्हारचा राजा विक्रमशाह याचा पराभव करून मराठ्यांनी भूपतगड स्वराज्यात आणला. नंतर आलेल्या मोगल राजा वावटळीत सोळाशे एकोणनव्वद साली मुघल सरदार मातबर खान याने गडाचा ताबा घेतला. इतिहासात या किल्ल्याचा उल्लेख जास्त आढळत नसले तरी जव्हार प्रांताशी असलेली जवळीक पाहता हा किल्ला कोळी राजांच्या ताब्यात असावा.
आपणाला पहिला बुरुज लागला. समोर आपणाला किल्ल्याचा दरवाजा बुरुज दिसायला लागले आहेत. दहा मिनिटात आपण पायथ्यापासून गडावर पोचून गेलो. हा असा बुरुज आहे, इथून आपण गडावर जाऊ शकतो. या बाजूचा हा बुरुज,
मित्रांनो, ह्या भूपतगडावरील हे जे ढासळलेलं बांधकाम दिसतंय, इथं पहिले दरवाजा असणार आहे, महादरवाजा. तो आता त्याचे फक्त आपल्याला अवशेष दिसतात हे, जेणेकरून आपल्या इथं समजते की इथं दरवाजा असणार आहे. दरवाजा नसला तरी आता इथं दोन आपले झाडं आहेत, ते एंट्रन्सचं काम करतात आहे.
वर झेंडा आपला भगवा.
<laughs> वरती झेंडा आपला भगवा.
आपण गडावर आल्यानंतर आपणाला या ठिकाणी वृक्षारोपणाचे काम केलेले पाहायला भेटत आहे व जी झाडी वगैरे पूर्णतः काढून टाकली आहे, त्यामुळं आपणाला ही तटबंदी वगैरे व्यवस्थित अशी पाहता येत आहे. बरीच मोठी, जवळपास पंधरा ते वीस फुटाची तट ही पहा अशी हा बुरुज. वर हे वाड्यांची चौतर आहे तिकडं, वाड्यांची चौतर बघा ते दिसल्यात. गवत कापल्यामुळं आपणाला किल्ला व्यवस्थित पाहता येत आहे. प्रथम आपण पश्चिम बाजूच्या तटबंदीवरून जात आहे. पश्चिम बाजूच्या तटबंदीवरून जात असताना आपणाला खालील भागाचे विहंगम असे दृश्य पाहायला भेटत आहे व हे सर्व पाहत आपण आता या गडाच्या या पश्चिम आणि दक्षिण बाजूच्या बाजूला जाऊ. बालेकिल्ला आहे, प्रथम बालेकिल्ल्यावर जाऊ, तसेच पाण्याची टाकी आहे तीही पाहू आणि हे सर्व पाहून आपण जी खालच्या बाजूस पाण्याची टाकी वगैरे जी आहे ती पाहण्यासाठी जाऊ. वृक्षारोपण केलं आहे इथं, हे पाहू शकतो अशी झाडं खूप मोठ्या प्रमाणात इथं झाडांची लागवड केली आहे.
गडाचा घेरा आठ एकरमध्ये पसरलेला आहे. मोठा गड आहे. ठीक आहे. पाठीमागच्या बाजूला आल्यानंतर आपणाला पाण्याची टाकी वगैरे पाहायला भेटत आहे. हा पाठीमागचा भाग, हा किल्लाही मोठा आहे. पाण्याची टाकी तसेच बाकीचे अवशेष सुद्धा पाहून जे खालील बाजूस एक बांधीव तलाव पाहायला भेटत आहे. मोठा आहे तलाव. ही वास्तू प्राचीन वास्तू, इथं दगड, हे लाकूड, ही तटबंदी आहे आणि हा तलाव, ही पाण्याची टाकी व्यवस्थित अशी इथं पाहायला येते अशी. आणि पाण्याच्या टाक्याच्या खालच्या बाजूस एक तलाव आहे. आणि तलावाच्या खालच्या बाजूस सॉरी ही पाण्याची टाकी आहेत. एक दोन तीन चार, चार पाण्याच्या टाक्यांचा समूह आणि त्याच्या बाजूला हे बांधीव तलाव. समोर झेंडा आहे आपला. हा असा तलाव आपणाला मंडणगड या किल्ल्यावर पाहायला भेटतो. सेम अशाच प्रकारचा मंडणगडावरचा सुद्धा पाण्याचा तलाव आहे. आणि हा पाण्याचा तलाव हा पाहिला आपण आता. आणि गडाचा हा शेवटचा भाग खूपच सुंदर व या बाजूला सुद्धा एक बुरुज आपणाला असा पाहायला भेटत आहे. समोर आठ बुरुज आहेत गडावर एकूण. या बाजूला इथे एक बुरुज पाहायला भेटत आहे. समोर इथे एक बुरुज आहे. हा या इथं खाली तलाव आहे, तिथं पाण्याची टाकी, तो बालेकिल्लावरती आणि मा जो दरवाजा आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूस दरवाजा आहे आपण जो आत्ता आलो तो. आणि समोरचा परिसर जर पाहिला, गडावरून खालचा भाग जर पाहिला तर खूप लांबवरचा परिसर आपणाला असा इथून पाहायला भेटतो. समोरच्या बाजूस सुद्धा आपणाला अशी तटबंदी बुरुज पाहायला भेटत आहेत. हाही बुरुजच असावा अशी. पहा, खूप लांबवरचा परिसर, अगदी त्या ठिकाणापर्यंत आपणाला बुरुज पाहायला भेटत आहे. तटबंदी तिथंही पाहायला भेटत आहे, या बाजूलाही आहे. असा हा परिसर, हा अंतिम भाग गडाचा. ह्याच्या पुढं आपणाला काही दिसत नाही. ठीक आहे, तिथपर्यंत जाऊन येऊ आपण. या अंतिम टप्प्यातील भागात जाऊन येऊ. अशी या बाजूची शेवटची बाजू, इथं बुरुजे दिसत आहे आपणाला असं. खाली जर पाहिलं जबरदस्त व्ह्यू दिसत आहे आपणाला, खूपच सुंदर या बाजूचा व्ह्यू. पाहत पाहिला तर पाहतच राहू आपण, असा व्ह्यू दिसत आहे आपणाला. आपण आता बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. आपण तलाव, पाण्याची टाकी, या बाजूचे बुरुज पाहिले व हे पाहून आपण आता मुख्य बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. वरून आपण आता पाण्याची टाकी पाहून आणि हा तलाव पाहून मुख्य बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊ. आता आपण बालेकिल्ल्यापाशी पोचून जातो. बालेकिल्ल्याला चारी बाजूला भक्कम असे चार बुरुज पाहायला भेटत आहेत. बालेकिल्ल्यावर आपणाला पाण्याच्या टाकीचे बांधकाम चालू आहे. हा बालेकिल्ला गडाचा.
बालेकिल्ल्याच्या तटबंदी अजून म्हणजे बालेकिल्ल्याची तटबंदी पूर्णतः अजून शाबूत आहे व्यवस्थित अशी. त्या ठिकाणी एक मंदिर आहे, तेही पाहून येऊ. बालेकिल्ल्यावर हा किल्ला हा चारी बाजूंनी तटबंदीने आहे. पाण्याचं टाकं आहे बालेकिल्ल्याच्या बाजूला, तेही पाहून घेऊ. बरंच खोल आहे सुद्धा पाण्याचं टाकं आहे. आणि आत जायला रस्ता आहे, या पाण्याचं टाके व आत जाण्यासाठी व्यवस्थित असा रस्ता आहे आपल्याला.
पकडतो मी लावतो.
आत जाऊन येऊ.
एक नंबर आहे. आतमध्ये कुठं चाललं?
हे जे भूमिगत पाण्याचं टाकं आहे, हे पाण्याचं टाकं पाहून आपण मंदिरात जाऊ. मंदिरात दर्शन घेऊन पुढील प्रवासाला निघू. पाण्याच्या टाक्यामध्ये आतील भागात भूपतगडाच्या या पाण्याच्या टाक्यापाशी आपण आता आलो आहे. आणि हे पाण्याचा टाका आणि हा वाडा, आपण आता राजवाड्याकडे जाऊ.
भूपतगडाच्या आपण आता बालेकिल्ल्यावर आहे. आता चार बाजूला चार भक्कम असे बुरुज आणि एक दरवाजा अशी बालेकिल्ल्याची रचना आहे. बालेकिल्ल्याच्या खालच्या बाजूला पाण्याचे टाकं आहे आणि त्या ठिकाणी उतरण्यासाठी रस्ता आहे, ते आता आपण पाहिले. व आता आपण हे सर्व पाहून हनुमान मंदिर आहे त्या हनुमान मंदिराकडे जाऊ व आपण तसेच आता पूर्व बाजूला जी तटबंदी किंवा बुरुज आहे ते पाहायला जाऊ. पालघर जिल्ह्यातील हे असे गिरिदुर्ग आपणाला किल्ले पाहायला भेटतात. पालघर जिल्ह्यामध्ये आपणाला गिरिदुर्ग पाहण्यास भेटतात, तसेच भुईकोट व जलदुर्ग आणि समुद्रकिनारी असणारे सुद्धा किल्ले पाहायला भेटतात. तसेच भुईकोट किल्लेसुद्धा आहेत. या सर्व किल्ल्यांची आपण आता गडफेरी केली आहे. जवळपास सत्तावन्न किल्ले आपण पाहिले आहेत. ज्याच्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा असा तांदूळवाडी, कोहोज, असावा, कोळदुर्ग, gambhirgad.
हे अवघड श्रेणीतले आहे. तर भूपतगड, सेगवा, बल्लाळ, असावा हे सोप्या आणि मध्यम श्रेणीतले किल्ले आहेत.
आपण वाडा पाहिला, वाडा पाहून आपण आता किल्ल्याचे इतर अवशेष पाहायला जाऊ. वाड्याचे अवशेष इथं पायऱ्या येतो का, पायऱ्या वाड्याचे अवशेष सुद्धा पाहायला भेटते ठिकठिकाणी.
ये थोडंच आहे. जुन्या जुन्या पायऱ्या.
आणि तटबंदी जी आहे त्याचा पायाचा भाग आपणाला समोर असा खूप ठिकाणी पाहायला भेटतो. हे बघा, ही तटबंदीचा भाग, चला अशीच पूर्ण तटबंदी व्यवस्थित अशी पाहायला भेटते. इथं खालचा परिसर, किल्ल्याचा परिसर हा आठ एकरमध्ये पसरलेला आहे व पाहण्यासाठी आपणाला मुख्य दरवाजा, पाण्याची टाकी, हनुमान मंदिर, बालेकिल्ला, तसेच एक तलाव आहे आणि बुरुज. बालेकिल्ल्याला चार बुरुज आहेत, पश्चिम बाजूला थोडेसे बुरुज आहेत. इथेही चौतारा दिसत आहे, असं
हम्म, हे बघ, इथे पण चौथा. पूर्ण किल्ल्यावर बांधकाम आहे.
बांधकाम आहे, मोठा किल्ला आहे.
पूर्ण किल्ल्यावर मोठा आहे.
तो दरवाजा तिकडे,
बुरुज.
हा दरवाजा आहे, अजून या पायऱ्या, हा या बाजूने एक दरवाजा दिसतोय.
जुन्या जुन्या पायऱ्या.
हे पहा, हा बस दरवाजाचा अवशेष पायऱ्या आहेत या.
वा, मस्त आहे.
त्या बाजूने सुद्धा आलेला हा रस्ता आहे, प्रॉपर रस्ता आहे या बाजूने.
रस्ता आहे इकडून यायला पूर्ण पूर्ण रस्ता आहे. आता पण रस्ता चालू असेल.
पण इथून नाही खरं असेल ना.
हा रस्ता या बाजूने आलेला दुसरा, म्हणजे गडाला ऐकून आपल्याला आतापर्यंत दोन दरवाजे पाहायला भेटले. गडाच्या पूर्व बाजूला आल्यानंतर आपल्याला हे पाहू शकतो, अशा हा दरवाजा आहेत, पायऱ्या आहेत खाली पूर्ण पाहायला भेटत आहेत, खाली लांबपर्यंत आलेले आहेत पायऱ्या.
पूर्ण खालीपर्यंत पायऱ्या आहेत हा.
काय बोलतोय,
पायऱ्या.
गडाचा हा पूर्व बाजूचा दरवाजा आहे व व्यवस्थित अशा खालपर्यंत आपल्याला पायऱ्या पाहायला भेटत आहेत. अगदी खालच्या बाजूला गेलो तरी आपल्याला पायऱ्या पाहायला भेटत आहेत. बऱ्याच लांब या पायऱ्या गेल्या आहेत अशा. या खालच्या गावातून आलेला रस्ता आहे.
सगळ्या गवताने बुजल्यात त्या. नाही, ह्या ह्या ज्या पायऱ्या खाली गेलेल्या आहेत त्या बहुतेक ह्या ह्या गावातून असणार त्यावेळेचा रस्ता, पण ते आता तिथं जायला एवढा काही रस्ता नाही आहे. सगळ्या ते गवत त्याच्यावरती जमा झालेले आहे आणि इथून सहसा कोण येत नसणार, त्याच्यामुळे हा पूर्ण रस्ता बुजलेला आहे.
गडाच्या या टोकाला आलो आपण. निमुळतं टोक आहे गडावरून. या बाजूने हरिहर, भास्करगड आणि त्र्यंबकगड हे तीन किल्ले पाहायला भेटतात. आता संध्याकाळची वेळ झाली आणि अंधार आहे, त्यामुळं आपणाला पाहता येत नाहीत. या बाजूच्या बुरुजावरून इकडं पाहू शकतो. इथेही आपणाला हे बा हा ही बुरुज पाहायला भेटतो इकडं. हा इथेही बुरुज आहे. हा नदी, हा शेवटचा भाग. ही अशी पायवाट आलेली आहे तिथं त्या रस्त्याला, त्या दरवाजाला मिळालेली. या बाजूला पाहिलं तर दगडांचे ह्या बुरुज पूर्णतः अवशेष दिसत आहे तिकडं पूर्ण.
टोटल पडलं, सगळं पडलेलं, सगळं खाली दिसतं ना, ते मोठे मोठे दगड पडलेले आहेत, अख्खा ढासळलेला आहे.
कडसळलेलं आहे. त्या ठिकाणी बुरुज आहे आणि हा पूर्ण गोल आकाराचा माची टाईप आहे. हा आपल्याला राजगड, तोरणा या गडांवर जशी माची आहे त्या टाईपच ही माची असावी.
एक कडा हेच आहे बरोबर
हा बुरुज आहे पूर्ण असा गोलाकार.
बुरुज आहे आणि इथं पाणी.
नाही, चार बुरुज बालेकिल्ल्याचे टप्प्या टप्प्या. संध्याकाळची वेळ झाली त्यामुळं हवा खूपच सुंदर सुटली आहे. ही तटबंदीची बाजू पूर्णतः दिसत आहे इकडं.
पूर्ण बांधकाम आहे.
इव्हन याच्या खाली भिंती पण असतील त्या आता दबल्या पा माती बितीने, खाली पण असतील.
हो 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 आता हा वाडा आहे इथं चौकोनी आकाराचा वाडा. हे वाड्याचे अवशेष आहेत. मध्ये सुद्धा ठिकठिकाणी आपणाला वाड्यांचे अवशेष पाहायला भेटत आहेत. आपण एका बाजूने गेलो आणि दुसऱ्या बाजूने पूर्ण किल्ला पाहत पाहत शेवटी या महादरवाजापाशी पोचून गेलो. हे बघा, इथं शेवटी इथं पोचून गेलो आपण. दिवस मावळतीला चालला आहे व आपण गड पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. हिवाळ्याचे दिवस आहेत व आज तारीख आहे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. भूपतगड गड उतरत येतं. रस्ता बराच वर झाला आहे, त्याच्यामुळं आपणाला बराच वेळ वाचून जातो व एक ते दीड तासात खालून येऊन किल्ला पाहून आपला होऊन जातो. थोडासा अडचणीमध्ये किल्ला आहे, सोबत कोणतरी असेल तर बरं होईल.
जवळपास आपण पावणे पाच वाजता गड चढण्यास सुरुवात केली होती. आता सहा वाजायला आले. गड पाहून आपण आता आपल्या गाडीपाशी पोचून जाऊ एक पाच मिनटात. हा जो रस्ता आहे, हा या ठिकाणावरून जो रस्ता गेला आहे तो जो दुसरा बुरुज आहे, झाडीतला जो रस्ता आहे त्या मार्गाला गेलेला रस्ता आहे हा. हा प्रॉपर आपण खाली पोचून गेलो आपल्या गाडीपाशी.